Zee 24 तासनं उघडकीला आणलेल्या पुणे जमीन गैरव्यवहार प्रकरणामध्ये एक मोठी अपडेट समोर आली आहे. दस्त नोंदणीमध्ये अनियमितता आणि समोर आलेली आहे. त्याचबरोबर चौकशी अहवालातून ही बाब स्पष्ट झाली आहे. दस्त नोंदणीवेळी जुना बंद सातबारा उतार्याचा वापर झालाय. ई फेरफार टाळण्यात आल्याचा ठपका सुद्धा ठेवण्यात आलेला आहे. मालमत्ता स्थावर असताना ती जंगम दाखवल्याचं सुद्धा आढळून आलेलं आहे आणि त्यामुळे आता या संदर्भात अधिक चौकशी आणि तपास केला जाणार आहे अशी माहिती समोर येते. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. पुणे जमीन गैरव्यवहार प्रकरणामध्ये मोठी अपडेट समोर आली आहे. दस्त नोंदणीमध्ये अनियमितता आढळून आली आहे. चौकशी अहवालातून ही बाब स्पष्ट झाली आहे. दस्त नोंदणीवेळी जुन्या सातबाऱ्याचा वापर झालेला आहे. ई फेरफार टाळण्यात आल्याचा ठपका सुद्धा ठेवण्यात आलाय. मालमत्ता स्थावर असताना ती जंगम दाखवण्यात येऊन अनियमितता करण्यात आल्याची माहिती सुद्धा आता समोर आली आहे. दरम्यान मुठे समितीच्या अहवालामध्ये नेमकं काय समोर आलेलं आहे आपण एकदा ग्राफिक्स मधून पाहूयात. दस्त नोंदणीवेळी ऑनलाईन सातबारा पाहिला नाही. बंद झालेला जुना सातबारा उतारा दस्ताला जोडला. नियम डावलून मुद्रांक शुल्क माफीचा निर्णय झाला. उद्योग संचालनालयाचं पात्रता प्रमाणपत्र नव्हतं. स्थावर मालमत्तेचा जंगम मालमत्ता असा उल्लेख केला. दस्त ऑफलाईन करून तो म्युटेशनसाठी पाठवला. तर जुना सातबारा वापरला गेला, त्याचा वापर करूनच हा गैरव्यवहार झालेला आहे अशी अपडेट आता समोर आलेली आहे. त्यामुळे आता या संदर्भात आणखी काय चौकशी केली जाते, कशा पद्धतीने याची चौकशी पुढे जाते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दस्त नोंदणीमध्ये अनियमितता आहे, चौकशी अहवालातून ही बाब स्पष्ट झाली आहे.